हे आहे The Weavers Educational Society, Mominpura, Nagpur 440018, religious linguistic minority institution. हे बघा, वांटेड किंवा वॉक इन इंटरव्ह्यू, शिक्षण सेवक, मजिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूल. या मजिदिया उर्दू अप्पर प्रायमरी स्कूलसाठी अन्सार नगर, मोमिनपुरा, नागपूर 440018 या शाळेवर खालील शिक्षण सेवकाचे पदे भरावायचे आहेत. आपण त्याचा तपशील या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेत आहोत. शिक्षण सेवक स्टँडर्ड 1 टू 5साठी तीन पदे. HSSC D.Ed म्हणजे 12वी प्लस D.Ed, TET अथवा CTET किंवा TET आणि CTET दोनपैकी कोणते एक किंवा दोन्ही असेल तरी चालेल. हे कंपल्सरी आहे. TET, CTET compulsory आणि HSC D.Ed पाहिजे. या शिक्षण सेवकाच्या तीन पदांसाठी जी जाहिरात आहे ते मंडे 20 जानेवारी 2025ला at Majidiya Girls High School and Junior College building, Kidwai Road, Mominpura, Nagpur. Second ji post आहे ते ज्युनियर क्लर्कचे आहे. त्याला आपण क्लर्कचं सेवक पद असतं 3 वर्षासाठी, तेसाठी. तर हे सुद्धा HSSC पाहिजे, म्हणजे 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्याला कम्प्युटर, MSc IT knowledge यायला पाहिजे. म्हणजे त्याला खऱ्या अर्थाने कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे, पण MSc ITसुद्धा तो पास असायला पाहिजे आणि ते कंपल्सरी आहे. आणि ह्याची सुद्धा जाहिरात 20/1/2025ला 12:30 नंतर आहे. म्हणजे दोन्ही जी मुलाखती आहे शिक्षण सेवकाच्या आणि क्लार्क या पदासाठीची जाहिरात आहे, या जाहिरातीला अनुसरून त्यांनी मुलाखतसुद्धा 20 जानेवारी 2025 रोजी ठेवलेली आहे. ह्याच संस्थेची नंतरची जाहिरात पाहतो आपण. ही जाहिरात आहे मजिदिया Girls High School, wanted, Kidwai Road, Mominpura, शिक्षण सेवक फुल टाईम आहे. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, हे गर्ल्स हायस्कूल असल्यामुळे या ठिकाणी फिमेलला प्रेफरन्स दिला. बघा आहे, शिक्षण सेवक standard 9 to 10 female for semi English class through Urdu medium. आता हे सेमी इंग्लिश क्लास आहे, पण उर्दू माध्यमातून शिकवायचं आहे, म्हणजे हे उर्दू हायस्कूल आहे. या ठिकाणी आपल्याला उर्दू माध्यमातून त्यांना समजून सांगायचं आहे, इंग्लिश प्लस उर्दू. ओके, एक पोस्ट आहे आणि कॅटेगरी ओपन आहे, कारण हे मायनॉरिटी स्कूल जे असतो त्यामध्ये निघणारे कोणते पद हे ओपनसाठी असतं, खुला प्रवर्गाचं असतं. इयत्ता 9वी ते 10वीसाठी शिकवण्यासाठी BSc B.Ed ही क्वालिफिकेशन मागितलेली आहे. सोबतच date and place of interview, म्हणजे तेच समजा 20 जानेवारी 2025ला 11 वाजता सकाळला at Majidiya Girls High School, Kidwai Road, Mominpura, Nagpur या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाईल. तर याचे टर्म्स अँड कंडिशन्स दिली की candidates should appear for walk in interview on date and time specified above in the hand written application. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओरिजिनल मार्कशीट अँड सर्टिफिकेट्स सोबत घेऊन यायच्या. Okay, appointments are subject to the approval of the किंवा approval of the EOZP, म्हणजे एज्युकेशनल ऑफिसर ऑफ जिल्हा परिषद नागपूर, made on contract basis. यामध्ये निघणाऱ्या प्रत्येक जाहिराती ह्या नागपूर येथील शिक्षण विभागातील, जिल्हा परिषद या शिक्षण विभागातील शिक्षण अधिकाऱ्याशी करेल, अधीन राहील. ओके. आणि प्रत्येक जाहिरात ही या ठिकाणी निघणारी कंत्राटी पद्धतीवर आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. नंतर पॉईंट नंबर सीमध्ये proficiency in English, maths, science through Urdu medium in semi English classes. तुमचे प्रोफिशियन्सीसुद्धा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये प्रावीण्यता मिळालं पाहिजे. कशासाठी? इंग्रजी, मॅथ्स, सायन्स हे तिन्ही विषय तुम्हाला उर्दू माध्यमातून शिकवता आले पाहिजे, सोबतच इंग्लिशमध्ये पण त्यांना समजून सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीची जाहिरात आहे. Nagpur, date 4th of January 2025. President, secretary, head mistress आणि हेड मिस्ट्रेस, अशा पद्धतीने दोन्ही संस्थेच्या हेडमिस्ट्रेस आहे आणि प्रेसिडेंट सेक्रेटरीची सही आहे. The Weavers Educational Society. Okay, ही जाहिरात जानेवारी 4, 2025ला लोकमत या नागपूर मेस या ठिकाणी आलेली आहे.
जाहिरात ही आहे श्री पुरोगामी शिक्षण सांस्कृतिक व क्रीडा प्रसारक मंडळ, प्लाट नंबर 18, रामगोपाल नगर, पडेगाव, छत्रपती संभाजीनगर. कैलासवासी वामनराव पितांबरे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पडेगाव, छत्रपती संभाजीनगर यांना पाहिजे. बघा, कंत्राटी किंवा हंगामी अध्यापक 11 महिने, शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 करिता, लक्षात घ्या. आणि हे महाविद्यालयात खालील कायम विनाअनुदान तत्वावर जरी असलं तरी पदवी व पदव्युत्तर स्तरावरील सहाय्यक प्राध्यापकांची पूर्णवेळ पदे म्हणजे फुल टाईम पोस्ट विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार भरायचे आहे. ओके, तर हे कंत्राटी पद्धतीवर आहे. तर पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दोन प्रतीमध्ये आवश्यक साक्षांकित प्रतीसह जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत महाविद्यालयाच्या पत्त्यावर पाठवावे. आता कैलासवासी वामनराव पितांबरे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, पडेगाव, छत्रपती संभाजीनगर आणि संपर्क क्रमांक दिलेला आहे 9309867118.
तरीही आता आपण या सविस्तर माहिती पाहत आहोत. बघा, पदवीसाठी सहाय्यक प्राध्यापकाचं पद आहे. शैक्षणिक पात्रता MA B.Ed म्हणजे MA B+, NET किंवा सेट किंवा PhD पाहिजे. विषय मराठी, हिंदी, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, लोकप्रशासन, इंग्रजी, मानसशास्त्र आणि भूगोल. यामध्ये अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी 6, प्रत्येकी एक पद आणि इंग्रजी, मानसशास्त्र, भूगोलाचे प्रत्येकी 2 पदे. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, मराठी, हिंदी, इतिहास आणि राज्यशास्त्र प्रत्येकी एक पद, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, लोकप्रशासन प्रत्येकी एक पद आणि इंग्रजी, मानसशास्त्र, भूगोलसाठी प्रत्येकी 2 पदे. ओके, दुसरा पॉईंट आहे पदवी सहाय्यक प्राध्यापकाचं. या ठिकाणी MSc B+, NET, SET किंवा PhD पाहिजे. यासाठी सूक्ष्मजीवशास्त्र, गणित, संगणकशास्त्र प्रत्येकी एक, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र प्रत्येकी 2 पदे, रसायनशास्त्र प्रत्येकी 5 पदे आणि पदार्थविज्ञान प्रत्येकी 3 पदे अशी ही जाहिरात आहे. यासाठी अनुसूचित जमातीसाठी 3 पदे आणि विमुक्त जाती असाठी 1 पद. ओके, हे रिझर्व आहे. नंतर पदवी सहाय्यक प्राध्यापक MCA B+ plus MBA किंवा MSc computer science, NET किंवा सेट किंवा PhD. यासाठी BBA BCAसाठी 2 प्रत्येकी, म्हणजे 2 प्रत्येकी पोस्ट आहेत. BSc आणि संगणकशास्त्रासाठी किंवा BScसाठी प्रत्येकी 1 पद आणि डेटा सायन्ससाठी प्रत्येकी 3 पदे. ओके, डेटा सायन्स BComसाठी. तर असे भज बसाठी 1, भज डसाठी 1 आणि विशेष मागास प्रवर्गासाठी 1 असे एकंदरीत त्यांनी बायफर्केशन केलेलं आहे. नंतर पदव्युत्तर कोर्ससाठी MA B+, MCom B+ किंवा MBA B+, MSc B+, NET SET PhD, MSc रसायनशास्त्र, MSc संगणकशास्त्र, MA इतिहास, MA Hindi आणि MCom प्रत्येकी 2 पदे, म्हणजे हे विषयाची एका विषयाची प्रत्येकी 2 पदे असा अर्थ होतो. आणि या ठिकाणी इतर मागास प्रवर्गासाठी एकंदरीत 9 पदे राखीव पदव्युत्तर कोर्ससाठी. ओके, क्लर्क किंवा लेखापाल शिपाई पाहिजे, कोणत्याही शाखेतील पदवीधर. क्लर्कच्या 2 जागा, एक लेखापाल आणि शिपाईच्या 4 जागा, असे एकंदरीत 7 पदांची जाहिरात आहे. आर्थिक दुर्बल घटकाचे 6 पदे राखीव आणि अराखीव म्हणजे त्याला ओपन म्हणतो ते 12 पदे, असे 18 पदे. ओके, तर या ठिकाणी ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ही जाहिरात जी आहे हे कंत्राटी पद्धतीवर आहे, हंगामी पद्धतीवर आहे. आता बघा, 11 महिन्यासाठी ही इथे जाणे परवडते. ओके, आणि विशेष म्हणजे UGC doctor Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth Chhatrapati Sambhajinagar आणि महाराष्ट्र शासन यांनी निर्धारित केलेल्या नियमानुसार राहील. पदव्युत्तर परीक्षेत 50% गुणांसह उत्तीर्ण व नेट सेट परीक्षा उत्तीर्ण किंवा PhD आवश्यक आहे.
मुलाखतीस येणाऱ्या उमेदवारांना कोणताही प्रवास भत्ता मिळणार नाही. स्वाक्षरित अध्यक्ष आणि स्वाक्षरित सचिव. ओके, अध्यक्ष आहे प्राध्यापक डॉक्टर हरिनारायण अमोले. फोन नंबर दिलेला आहे 9421406215, पुरोगामी शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर. आणि श्री सुजित वामनराव पितांबरे हे सचिव आहेत. यांचा मोबाईल नंबर आहे 9420967777, पुरोगामी शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर. ही जाहिरात जरा थोडी मोठी आहे आणि विशेष करून आपण या ठिकाणी सविस्तर माहिती बघितली. शेजारी कन्स्ट्रक्शनचं काम सुरू असल्यामुळे जरा थोडंसं आपल्याला मशीनचा आवाज येतो, समजून घ्या. आणि इयरफोन पाहिली होती तर परत सांगतो, ही आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी, पुणे उपकेंद्र, कोल्हापूर. ही जाहिरात दिली. Shivaji Centre for Innovation Incubation Linkage, कोल्हापूरसाठी सहा पदे, नव उद्योजकीय म्हणते आणि नेट्रात्रित, ओके, जे काही असेल ते फाउंडेशन, सांगली इस्लामपूरसाठी पाच पदे, एखाद्या 11 पदाची जाहिरात. ओके, मराठा कुणबी, मराठा कुणबी जे काही दिलेलं आहे ते पाहून घ्या, वाचून घ्या. ठीक आहे. हे बघा, यासाठी अटी शर्ती. तिसरी महत्त्वाची JP English school कॉन्व्हेंटची जाहिरात पाहायची आहे. हे रामना मारुतीनगर, नागपूर. फोन नंबर दिलेला आहे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. वांटेड टीचर्स, स्पेशली फिमेल पाहिजे. ओके, ह्या फिमेल टीचर पाहिजे यांना, लक्षात घ्या, फिमेल टीचर पाहिजे. Our school implicitly follows the ideology in pursuit of excellence. This positive determination has brought laurels to the school in academics, sports and co-curricular activities. If you are capable of adding value to education, you are eligible to apply for any of the following posts. या ठिकाणी स्कूल काउन्सिलर 1 ते 10साठी, degree in child pedagogy एक पोस्ट, नाही, चाइल्ड सायकोलॉजी एक post, pre primary, nursery, KG 1, KG 2साठी B.Ed, Montessori trained two post, English standard 1 to 7साठी B.Ed plus M in English two post, Sanskrit standard 1 to 7, B.Ed, MA Sanskrit two post, science maths standard first to seven, B.Ed, BSc, PCM, MSc chemistry, physics, bio आणि मॅथ्ससाठी दोन पदे प्रत्येकी असं आहे. तर पे स्केल बघा, मंथली 14,000 ते 20,000 इतकं पे स्केल दिलेला आहे. Wanted part time art and craft yoga teacher. Art and craft teacher आणि योगा टीचर हे पार्ट टाईमची त्यांना गरज आहे. Experienced candidates with good command in English. त्यांना काय पाहिजे तर अनुभवी उमेदवार with good command in English and walk in along with resume and hard written application at school.
Address within 7 days between 9 AM to 2 PM. ही जाहिरात आहे. This advertisement was published on 4th of January 2025 in Nagpur Mails in Lokmat. Okay, तर ही अशा प्रकारे ही जाहिरात होती. नंतरचे बघा, हे विशेष करून तुम्हाला सांगतो, हे करिअरचे सुवर्णसंधी, पद सुपरवायझर आहे. हे बघा. ओके, रिक्त 45 पदे. शैक्षणिक पात्रता graduate, BA, BCom, BSc, B.Ed किंवा B.Ed नाही, बी किंवा डिप्लोमा, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, 2 वर्षापेक्षा अधिक अनुभव, वयोमर्यादा 30पेक्षा कमी, तांत्रिक ज्ञानासह साईट प्रशासनाचा अनुभव असणारच प्राधान्य. सुपरवायझरसाठी. कोणत्या पदासाठी? सुपरवायझरसाठी. नंतर मेकॅनिकल ऑटो इलेक्ट्रिशियनसाठी पाहू. रिक्त पदे 30. ओके, हे बघा, यासाठी किती पदं होते? यासाठी 45 पदं होते सुपरवायझरचे आणि इलेक्ट्रिकलचे 30 पदं आहेत. हे बघा. ओके, हां, शैक्षणिक पात्रता diploma, ITI, mechanical, electrical, automobile, अनुभव 3 वर्षापेक्षा अधिक. मेकॅनिक पदासाठी चेसिस, गेअरबॉक्स, हायड्रोलिक्स आणि पंपाच्या समस्या निवारणाचा अनुभव आवश्यक. ऑटो इलेक्ट्रिशियन पदासाठी control panel, starter motor, alternator, ECM, board light assembly यांच्या समस्या निवारणाचा अनुभव आवश्यक आहे. नंतरचं पद आहे ड्रायव्हर कम ऑपरेटर, 100पेक्षा जास्त पदे, 2 वर्षापेक्षा अधिकचा अनुभव, वयोमर्यादा 35पेक्षा कमी, वैध अवजड वाहन चालवण्याचा परवाना व TR licence आवश्यक आणि वाहन दुरुस्तीच्या कामाचे योग्य ज्ञान असावे. नंतर आहे हेल्पर्स कम ऑपरेटर, 200 पदे, अनुभव 2 वर्षापेक्षा कमी नाही, अधिक पाहिजे अनुभव आणि वयोमर्यादा 35पेक्षा कमी असायला पाहिजे. मशीन ऑपरेशन्समध्ये मदत करण्याचा अनुभव असावा, त्याला हेल्पर्स म्हणतो. आणि कामाचे ठिकाणे कोणकोणते आहेत तर बघा, पुणे विभागात पिंपरी चिंचवड, पुणे, सातारा, सांगली, मिरज, कोल्हापूर, इचलकरंजी, सोलापूर, पंढरपूर, बार्शी. नाशिक विभागामध्ये मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, शिर्डी, अहमदनगर. अमरावती विभागात यवतमाळ, अमरावती, अकोला. नागपूर विभागामध्ये हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा. औरंगाबाद विभागामध्ये नांदेड, वाघाळा, धाराशिव, तुळजापूर, जालना, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर नाही, छत्रपती संभाजी महाराजनगर. आणि कोकण विभाग मुंबई, मीरा भाईंदर, वसई, विरार, ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, कुळगाव, बदलापूर, भिवंडी, निजामपूर, नवी मुंबई, पनवेल. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि हे तुमचं जीमेल आहे. ओके, तर इच्छुकांनी आपला अर्ज 7 दिवसाच्या आत येथे पाठवावेत. ठीक आहे, व्हॉट्सअपवर किंवा याच्यावर. तर अशा प्रकारची ही जाहिरात होती. ज्या आणखी जाहिरात महत्त्वाच्या आहेत, पण आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही Mauli Group, the brand of trust, construct a concrete career with us. हे बघा, प्रोजेक्ट मॅनेजर 4, साईट इंजिनिअरिंग 6 पदे, ज्युनियर इंजिनिअरिंग 8 पदे, सुपरवायझर 8 पदे, सिनियर अकाउंटंटची 3 पदे, ज्युनियर अकाउंटंटची 6 पदे, PA किंवा कोऑर्डिनेटरची दोन पदे, ड्रायव्हरसाठी पाच पदे, अशी एकंदर ही जाहिरात आहे. आणि या ठिकाणी सेंड there रेझ्युममध्ये या ठिकाणी पाठवा आणि हे फोन नंबर आहे, संपर्क साधा. ओके, वर्धा रोड, नागपूर. दुसरी जाहिरात बघा, याच ठिकाणी पाहू आपण हे. ओके, तर हे करण कोठारीचे आहे, ज्वेलर्सचे जॉब वॅकन्सी. हे तुम्ही हळूहळू पहा, जर इच्छुक असेल तर जा, अन्यथा जाऊ नका. माझं काम फक्त या ठिकाणी तुम्हाला जाहिराती, विशेष करून माझे भावंड जे कोणी आता टीचिंग फील्डमध्ये पडू इच्छितात, ते नारायणा विद्यालयाची जाहिरात आहे हे. ठीक आहे. तर हे Central India's most prestigious and one of the fastest growing chain of schools affiliated to CBSE invites application from skillful, त्याला स्किल्ड असं म्हणतो, skillful, innovative and dynamic candidates to fulfill the vacancies in its groups of five schools for the session 2025-26. पहिला आहे वर्धा road, near AHP petrol pump, चीज भवन इथे पाहिजे. दुसरा आहे at Khutala Ghugus road, Padoli, Chandrapur. Okay, Padoli, Chandrapur. तिसरा आहे निंभोरा खुर्द, बिहाइंड MIDC police चौकी, ओल्ड बायपास, अमरावती रोड. नंतर आहे नियर ओल्ड ऑक्ट्रॉय नाका, कोराडी रोड, भाकरा, नागपूर. आणि पाचवा आहे opposite to Akashvani station, besides wedding, Kamthi road, Bhilgaon, Nagpur. Okay, अशा नागपूरच्या जवळपास तीन ठिकाणी, चंद्रपूरचा एक, अमरावती एक, अशा प्रकारे दिलेला आहे. आणि रिक्वायर त्याने काय दिलं? अकॅडमिकसाठी principal, vice principal, NTT, Montessori trained हे इतर दिलेले आहे. बघा, हे जाहिरात तुम्ही आवश्यकरित्या पहा. ओके, आणि अप्लाय करा. यासाठी पैसे काही लागत नाही. आणि विशेष करून we do not have any other branches except those mentioned above in this advertisement. Fluency in English is a must for all the above post. Experienced, okay, experienced candidates will be given preference. Salary will be as per the latest norms. अलीकडच्या नियमानुसार तुम्हाला सॅलरी, ओके, दिला जाईल असं त्यांचं म्हणणं. ठीक आहे, ओके, thank you. तर अशा पद्धतीने ही जाहिरात होते.